हनुमाननगर विंचूर येथे बदलापूरच्या चार वर्षीय दोन विद्यार्थिनींवर अत्याचाराच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. विंचूर बदलापूरच्या शाळेत चार वर्षीय दोन विद्यार्थिनींसह सिन्नर, अकोला, नाशिक, कोलकाता येथे मुलींवर अत्याचार झाला. त्याच्या निषेधार्थ हनुमाननगर येथे मैत्री फाउंडेशन लहान मुले व गावकऱ्यांतर्फे कॅन्डल मार्च काढण्यात आले. बदलापूरसह सर्व निंदनीय असलेल्या अशा घटनेचा निषेध शांततेच्या पद्धतीने कॅन्डल मार्च करण्यात आले असून राज्य शासन तसेच केंद्र शासन मुलींच्या सुरक्षेबाबत गंभीर नसून नुकताच कोलकाता येथील घटना घडली आहे, तरी देखील शासनाने यापासून कुठलाही धडा घेतला नाही. शासन याबाबत गांभीर्याने विचार करीत नसल्याने शासनाच्या विरोधात गावातील गावकऱ्यांनी निषेध नोंदविला. या घटनेतील दोषींवर कारवाई करून त्यास जलद न्यायालयातून खटला चालवून संबंधित दोषी फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. यावेळी गोपीनाथ ठुबे, ज्ञानेश्वर भडांगे, हर्षल काळे, तुषार थेटे, राजू दरेकर, संतोष बावचे, दीपक गुंजाळ, कैलास सालगुडे, रोशन सालगुडे, सुनील दरेकर, नवनाथ दरेकर, योगेश शेळके व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आज सिन्नर येथे झालेल्या ज्या अमानुष असा बलात्काराच्या संदर्भामध्ये आज आम्ही निषेध मोर्चा या ठिकाणी घेतला आहे. खरं तर वास्तविकपणे आम्हाला सरकारला ही गोष्ट आज शांततेच्या मार्गाने आम्हाला ही गोष्ट सांगायची की गेले अनेक दिवसापासून, गेले आ गेले तीन महिन्यापासून बऱ्याच घटना जर आपण बघितल्या तर अत्याचाराच्या खूप अल्पवयीन मुलींवर, ज्यांचे वय अक्षरशः ज्या खेळायच्या वयामध्ये त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर सरकारला या गोष्टीची या ठिकाणी जाग आली पाहिजे आणि त्या जे दोषी असतील त्या दोषींवर त्यांनी कठोर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं घरामधले ज्या लेकीबाळी ज्या मुली शाळेमध्ये जातात तो असा धाक राहिला म्हणजे असं त्यां त्यांच्या घरच्यांना असा धाक आहे की बुवा आपल्या मुली जर आज शाळेत पाठवले तर संध्याकाळपर्यंत त्या व्यवस्थित सुखरूप घरापर्यंत येतील का, असं त्या आईवडिलांना त्यांच्यापर्यंत म्हणजे ती एवढं त्यांच्यामध्ये ती दहशत तयार झालेली आहे या गोष्टीची. तर मला ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आज एवढीच गोष्ट सांगायची की आपल्याला ह्या सगळ्यांनी आज कॅन्डल मार्चच्या माध्यमातून शांततेच्या मार्गाने आपण जातोय आणि शांततेचा मार्ग कायदेशीर सगळ्या गोष्टी करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण इथं पुढं जर आपण दरवेळेस कॅन्डल मार्च काढून हे सगळं निषेध नोंदवण्यापेक्षा सरकारने एवढे कठोर असे कारवाई केली पाहिजे की कारण ज्या बा आपल्या बाहेरच्या पाश्चिमात्य देशांमध्ये जर अशी कुठली घटना घे घडली गेली तर त्या माणसाला चौकामध्ये आणलं जातं आणि चौकामध्ये आणून ठेचून मारलं जातं. तर हा त्यांचा कायदा आहे आणि कायद्यामध्ये थोडीसे ब बदल आपण या ठिकाणी केले पाहिजे की कायद्याच्या त्या तार तिथं आरोपीला तिथं नेलं जातं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. गुन्हे दाखल केल्यानंतर ठराविक दिवसापर्यंत त्याला तिथं ठेवलं जातं आणि बाहेर सोडलं जातं. तर माझं असं हे माझं असं म्हणणं आहे या हनुमाननगरच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं की आपण ज्या क्षणी ती सिद्ध होईल त्या क्षणी त्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे, असं आमच्या सगळ्या हनुमाननगरच्या सगळ्या ह्या शांतता मोर्चाच्या रॅलीच्या संदर्भात आमचं असं मत आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
बदलापूरला, सिन्नरला, आपल्या वावीला, चांदवडला येत्या पंधरा दिवसात बऱ्याच घटना घडल्या आहे. लातूर येथील चाकूर या गावी चार वर्षाच्या चिमुरडीवर या घटना घडली आहे. ही अत्यंत अशी माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली. त्या त्याच निषेधार्थ आम्ही समस्त ग्रामस्थ हनुमाननगर व मैत्री फाउंडेशनच्या वतीने कॅन्डल मार्च लावून निषेध व्यक्त केला आहे.
आपल्या महाराष्ट्रात जे काल परवा जे मागच्या आठ चार दिवसात ज्या घटना घडल्या, बदलापूर, चांदवड, सिन्नर, जे लहान मुलां मुलींवर अत्याचार, एकदम एक क्रूर अत्याचार ग ग ग केला गेला आणि त्या लोकांना आपण निषेध करून सरकारला हे सांगतोय, जागा करतोय का यांना करोड म्हणजे फाशीची शिक्षा कशी जास्त लवकरात लवकर होईल, आज याचा आम्ही हनुमाननगर गावाच्या वतीने निषेध करतो. आम्ही हनुमाननगर गावाच्या वतीने इथं पन्नास शंभर लोक शंभर एक लोकांनी नि कॅन्डल मोर्चा काढून त्याचा सरकारला निषेध करून निषेध सरकारने याच्यावर लवकर निर्णय घेऊन त्यांना जास्तीत जास्त लवकर कशी फाशी होईल आणि असा परत नंतर दुसरा कोणीही असं करून करणार नाही याची सरकारने काळजी घेतली पाहिजे. या सरकारला आमची एकच विनंती आहे, सरकार याच्याकडं पा या म्हणजे पा या लोकांना लवकरात लवकर कसे फासावर चढवता येईल हे सरकार का आम्ही मागणी करतोय म्हणून हा निषेध करतोय.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.